ही स्टोरी मी नाही लिहिली आहे, मला कोणीतरी पाठवली आहे. ती लोकल आणि मी या सिरीजमधली ही पुढची स्टोरी खूप भावनात्मक आहे. याच दिवशी पुन्हा तू मला भेटलीस. वाटत नव्हतं मला की पुन्हा तू मला भेटलीस. काही वेळचा तो प्रवास होता, पण पूर्ण आयुष्य बदलून गेलं माझं. आज पुन्हा तू मला भेटली. वाटलं होतं मला भेटशील, या विद्रूप असलेल्याला भेटशील असं कधीच मला वाटलं नाही. पण माहीत नाही तुलाही मी पुन्हा भेटलो. याच दिवशी वाटत नव्हतं एवढा प्रवास एकत्र करू. आज पुन्हा भेटली तू मला. आता नाही मन लागत तू दूर असताना. मन माझं कासावीस होतं माझ्याशी तू न बोलताना. कधी नाही बोलली तर वाटतं माझं काही चुकलं का, की तू मला विसरली. पण आज पुन्हा तू मला भेटली. मला माहीत नाही मी तुझ्याकडे किती दिवस असेन. फक्त एक वचन दे मला, आज भेटलेल्या दिवशी पुन्हा तू मला वापस भेटशील. मला सोडून नको जाऊ ना, निदान आता तरी तू मला सोडून जाऊ नको. काही दिवस असेन मी, मग मीच जाईन सोडून तुला. आज पुन्हा तू मला भेटली. जेवढा प्रवास केला ना आपण, त्यात तुझी साथ मला भेटली. काही चुका केल्या मी, जे कधी देव मला कधीच माफ करणार नाही. आज पुन्हा तू मला भेटली. प्रवासात कितीतरी अडथळे आले गेले, पण साथ सुटली नाही तुझी. आता तरी मी जिवंत असेपर्यंत दूर नको जाऊ ना बाळा. खूप प्रेम करतो तुझ्यावर, हक्क आहे की नाही माझा? पण आता तूच माझ्या जीवनाचा जीवनात सुरुवात आण, तूच माझ्या जीवनाचा शेवट कर. आज तू मला भेटली, कारण आज पुन्हा तू मला भेटली.